मार्गशीर्ष महिन्यातील प्रमुख सण म्हणजे श्री दत्तात्रय जयंती. मार्गशीर्ष पौर्णिमेला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार असलेल्या भगवान दत्तात्रयांची जयंती साजरी केली जाते. त्या अनुषंगाने साधारण 150 वर्षापूर्वी नाशिकमधील आत्ताच्या टिळकवाडी परिसरात नाशिकचे केसरकर महाराज पेशवे यांनी अष्टकोनी श्री दत्त मंदिर व दक्षिणमुखी श्री हनुमान मंदिर देवस्थानाची निर्मिती केली. कमल पुष्पांचा कळस, भव्य असा सभामंडप, तुळशी वृंदावनाचे कोरीवकाम, विशेष म्हणजे मुख्य मंदिराखालील आजपर्यंत न उघडलेले गर्भगृह असं सारं काही एक ऐतिहासिक असलेल्या श्री दत्त मंदिर व दक्षिणमुखी श्री हनुमान मंदिरात 6 ते 14 डिसेंबरपर्यंत भव्य श्री दत्त जयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री गुरुचरित्र पारायण, श्री दत्तयाग यज्ञ, श्री दत्त भक्तिपर गीतांचा कार्यक्रम, तर काल श्री दत्त जन्म महोत्सवानिमित्त पालखी सोहळ्याचं तसेच महाप्रसादाचे आयोजन समस्त टिळकवाडी येथील श्री दत्त मंदिर व दक्षिणमुखी श्री हनुमान मंदिर भक्तमंडळ परिवाराच्या वतीनं करण्यात आलं. भाविक भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या अतिप्राचीन या मंदिराला पालखी सोहळ्याची परंपरा आहे. सर्व भक्त मंडळाच्या सहकार्याने हा उत्सव सोहळा साजरा करत असल्याचं या श्री दत्त मंदिर व दक्षिणमुखी हनुमान मंदिराचे विश्वस्त धनंजय बेळे यांनी यावेळी सांगितलं.
प्राचीन ऐतिहासिक अशा असलेला दत्त मंदिर आणि दक्षिणमुखी हनुमान मंदिर हा टिळकवाडीमधल्या सर्व भाविकांच्या, सर्व नागरिकांचं अतिशय श्रद्धेचं स्थान आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा इथली पालखीची आणि उत्सवाची वर्षानुवर्षापासून सुरू आहे. गेल्या वर्षीपासून इथल्या सर्व भाविकांनी, भक्तांनी एक भक्त मंडळ स्थापन करून त्याला नवीन स्वरूपात, उत्सवाच्या स्वरूपात सुरू करण्याचा, साजरा करण्याचा ज्या उपक्रम राबवलेला आहे, त्याच निमित्ताने याही वर्षी गेले 4 दिवस झाले सातत्यानं इथं उपक्रम चालू आहे. 12 तारखेला दत्तयाग, त्यानंतर भजन संध्या, आज सकाळी अभिषेक आणि आता पालखी व संध्याकाळी आज सायंकाळी दत्तजन्म, त्यानंतर महाप्रसाद अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन गेल्या आठवडाभर चालू आहे. आणि सर्व भक्त मंडळी फक्त टिळकवाडी परिसरातीलच नव्हे तर राका कॉलनी असेल, शरणपूर रोड असेल, नाशिक शहरातील भक्तांनी खूप मोठ्या प्रमाणावर इथं दर्शनाला येऊन प्रतिसाद देऊन याचा आनंद लाभ घेतलेला आहे. भविष्यातही वर्षभर जे कार्यक्रम चालू असतात त्यामध्ये सुद्धा नाशिककर सर्व भक्त मंडळांनी, दत्त भक्त मंडळांनी, दक्षिणमुखी हनुमान मंडळांनी यावं आणि या दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन मी इथल्या दत्त भक्त मंडळाच्या वतीने आपण सर्व नाशिककरांना करत आहे.
अतिप्राचीन अशा या मंदिरातील पालखी सोहळ्यात सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन श्री दत्त मंदिर व दक्षिणमुखी श्री हनुमान मंदिर मंडळाच्या विश्वस्त प्रेरणा बेळे यांनी यावेळी आवाहन केलं.
असणारं ऐतिहासिक असं श्री दत्त मंदिर आणि श्री दक्षिणमुखी हनुमंत मंदिर हे आज इथे दत्त जयंती उत्सव हा अतिशय उत्साहामध्ये पार पडत आहे. दरवर्षीप्रमाणे हा उत्सव अतिशय उत्साहातच साजरा होत आहे आणि आज विशिष्ट वैशिष्ट्य म्हणजे आज इथून दत्तांची पालखी काढणार आहे. त्याच्या दत्ताच्या पादुका आहेत आणि त्या पादुकांची पालखी काढून सगळ्यांना इथे आजूबाजूच्या टिळकवासियांना त्याचा दर्शनाचा लाभ देण्यात येणार असून सर्वांनी संध्याकाळी 6 वाजता दत्त जयंतीनिमित्त, दत्त जन्मानिमित्त इथे उपस्थित राहावे टिळकवाडीच्या दत्त मंदिरात, ही मी आमच्या सर्व टिळकवाडी वासियांतर्फे आपल्याला विनंती करते.
पालखी मार्गावर सडा रांगोळी, सर्वत्र भगव्या पताका, विद्युत रोषणाई अशा मोठ्या भक्तिभावाने सायंकाळी ढोल ताशांच्या गजरात तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीत परिसरातील भक्तमंडळाच्या लहान सहान बालगोपालांसह सर्व परिवारातील सदस्य या पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. तर या पालखी मिरवणुकीत विविध ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने पालखीचं औक्षण पूजन करून स्वागत केलं. संपूर्ण टिळकवाडी परिसरातून काढण्यात आलेल्या या पालखी मिरवणुकीचा समारोप श्री दत्त मंदिर व दक्षिणमुखी श्री हनुमान मंदिरात करण्यात आला. या श्री दत्त जन्म सोहळ्यानिमित्त सायंकाळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. श्री दत्त मंदिर व दक्षिणमुखी हनुमान मंदिर मंडळाच्या विश्वस्त प्रेरणा बेळे, अजय मुळाने, निखिल टिपरी, बिपिन बुजरुक, अरुण नेरकर, ढाकेसर आदींसह संपूर्ण हिंदू सकल समाज बांधव तसेच टिळकवाडी परिसरातील असंख्य भाविक भक्तांनी या धार्मिक सोहळ्यात सहभागी घेतला.